हॅलो नमस्कार, मी सुप्रिया नवीन एका ब्लॉगमध्ये आपलं मनापासून स्वागत करते. तुम्हाला आजचा दिवस सुखाचा, आनंदी आणि आरोग्यदायी जावो. तुम्ही जी काही स्वप्न पाहिली असतील ती सगळी स्वप्न तुमची पूर्ण होत. त्याचबरोबर शुभ सकाळ सर्वांना. सकाळची वेळ आहे तर बघा आत्ता वाजलेले आहेत बरोबर सकाळचे आठ. नुकताच सूर्योदय झालेला आहे आणि या आधीची जी क्लिप आहे ना ताईंनो ती माझ्याकडून डिलीट झाली. तर मी आता इथे करत आहे कुरवडी. तर म्हणजे कुरवडीची संपूर्ण रेसिपी ना मी शूट केली होती, पण माझ्याकडून आधीची जी क्लिप आहे व्हिडिओ क्लिप ती डिलीट झालेली आहे. आणि गेलं मी दीड दिवसापासून ना ती व्हिडिओ क्लिप शोधते आहे. म्हणजे जिथं क डिलीट झालेलं आहे त्या बॉक्समध्ये, डिलीट बॉक्समध्ये व्हिडिओ माझे सेव्ह असतात आणि मग समजा जर लागले मला ते व्हिडिओ तर मी रि रिटर्न रि रिस्टोअर करून ते व्हिडिओ घेत असते आणि व्हिडिओ करत असते. तर ती मला लवकर सापडलीच नाही ताईंनो, त्यामुळं मी ती क्लिप तुमच्याबरोबर शेअर करू शकली नाही की मी ते चीक कसा हटलेला आहे. तर मी तुम्हाला फक्त ना प्रॅक्टिकली नाही दाखवू शकत, तर मी सगळं तोंडी सांगते तुम्हाला. तर ताईंनो तुम्ही जर या आधीचा व्हिडिओ पाहिला असेल तर तुम्हाला माहिती असेल की मी चीक कसा काढलेला आहे गव्हाचा. गव्हाचा चीक काढल्यानंतर मी चोवीस तासासाठी चीक सेट करण्यासाठी ठेवला होता. म्हणजे चोवीस तास लागतात आपल्याला चीक पूर्णपणे सेट व्हायला. आणि मग चीक पूर्णपणे तळाला जाऊन बसला, तळाला जातो आणि पाणी वर येतं. मग ते वरचं जे पाणी आहे ते ओतून द्यायचं असतं आणि चीक थोडा लूज करायचा असतो आणि आपल्याला तो एका पातेल्यामध्ये किंवा एका भांड्यामध्ये मोजून काढायचा असतो. आणि त्या चीक आहे तेवढ्याच प्रमाणात पाणी घ्यायचं आणि आपल्याला थोडंसं पातेल्यामध्ये एक चमचा तेल घालायचं आणि मग त्यामध्ये पाणी ओतायचं आहे. म्हणजे जेवढा चीक असेल ना तेवढ्याच प्रमाणात पाणी ओतायचं आहे. पाण्याला उकळी आली की हळूहळू संत चिकाची धार म्हणजे एकसारखी चिकाची धार आपल्याला सोडायची आहे पाण्यामध्ये, उकळत्या पाण्यामध्ये, आणि चीक चांगला हटून घ्यायचा आहे. एवढी प्रोसेस आहे त्याला. पण ती क्लिप ना माझ्याकडून डिलीट झाली आणि खूप शोधली पण ना ताईंना तुमच्याबरोबर मी ती शेअर करू शकले नाही. थोडंसं मीठ घालायचं आहे उकळत्या पाण्यामध्ये, एवढीच त्याची प्रोसेस आहे. तरीसुद्धा मला संपूर्ण कुरवडी रेसिपीचा जो व्हिडिओ आहे तो तुमच्याबरोबर शेअर करायचा होता. तर ताईंनो मी सुद्धा पहिल्यांदाच कुरवड्या केलेल्या आहे. मलाही म्हणजे माझी ही पहिलीच वेळ आहे. तर असो म्हणजे मी पण माझ्याकडून पण भरपूर चुका झालेल्या आहेत आणि या चुकांमधूनच मी आता शिकलेले आहे की कुरवडी कशी करायची. परतच्या वेळेला जर मी कुरवडी केली ना तर डिटेलमध्ये तुमच्याबरोबर मी व्हिडिओ शेअर करेन. तर असो आता बघा तुम्ही बघितलेलं आहे की दादांनी कुरवडी घातलेली होती.
तर म्हणजे सकाळपासून ते सुद्धा मला मदत करत आहे आणि हटायला तर भरपूर मदत झालेली आहे त्यांची. तर आपण जेव्हा कुरवडी करतो ना तेव्हा एक माणूस आपल्याबरोबर असणं गरजेचं आहे, कारण एक पातेलं धरायला लागतं, एक चीट हा चीक हटायला लागतं, थोडीशी मदत लागते आपल्याला. तर सकाळी सकाळी कोण येणार, मग सकाळी उठून यांनीच मला मदत केलेली आहे. आणि त्यांचं चाललं होतं, दे इकडं मी एखादी कुरवडी घालून बघतो, दे इकडं. म्हणजे मला माझ्या माझ्याकडून ना एक दोन कुरवड्या तुटल्या ना, त्यामुळं त्यांना असं वाटत होतं की माझ्याकडून चांगल्या येतील, मग मा त्यांनी एक दोन घालून बघितलेल्या आहे. तर असो, आता बघा सकाळी सकाळी ऊन अजिबात लागत नाही आहे. सकाळी सकाळी कुरवडी घातली ना की टेन्शन नसतं. पण या आधीचं जे रुटीन आहे ना, आज बघा पौर्णिमा आहे आणि पौर्णिमा लागायच्या आधी मला पटकन कुरवडी घालायची होती. दहा बरोबर नऊ चोपन्नला पौर्णिमा सुरुवात म्हणजे पौर्णिमेला सुरुवात होणार होती, पौर्णिमा लागणार होती. पण त्या आधीच ना माझी देवपूजा आणि सकाळचं जे काही रुटीन आहे ना त्याचीच क्लिप मेन म्हणजे डिलीट झालेली होती. तर सकाळी लवकर उठले, उठल्याबरोबर आंघोळ केली, दारातलं अंगण स्वच्छ केलं, घरातलं स्वच्छ केलं आणि मग त्यानंतर देवपूजा झाली, मग गॅसचं पूजन झालं. ही सगळं जे रुटीन आहे ना माझं ते झालं आणि आठ वाजेपर्यंत माझं चीकसुद्धा हटून झाला होता आणि आठ वाजता मी कुरवडी घातली होती. आत्ता बरोबर वाजलेले आहेत दहा आणि दहा वाजता मग मी आता इथे स्वयंपाकाला लागलेली आहे. रोज माझा दहा वाजता स्वयंपाक म्हणजे पूर्णपणे झालेला असतो. दहा वाजता सकाळी सकाळी जेवायला लागतं. कुरवडी खा घालून आल्यानंतर खाली बघा सगळ्यांना भूक लागली होती, तर म्हटलं चला आधी स्वयंपाकाला लागूयात. तर बघा इथे आता आलेले आहे, तर तुमच्याबरोबर झटपट अशी मिक्स भाज्यांची रेसिपी शेअर करते. तर फ्लावर, बटाटा आणि वाटाणा घालून आपण भाजी करणार आहोत. तर बघा आता इथे ना दोन चमचे कढईमध्ये तेल घालून घेतलेलं आहे. फ्लावर आहे ना छान गरम पाण्यामध्ये उकळून घेतलेला आहे आणि थोडासा अर्धा कच्चा शिजवायचा आहे. नाही जरी शिजवलं तरी चालेल, पण एक उकळी काढून फ्लावर स्वच्छ धुवून घ्यायचा आहे आपल्याला गरम पाण्याने. आणि दोन चमचे कढईमध्ये तेल घ्यायचं आणि तेलामध्ये फ्लावर छान तळून घ्यायचं आहे आणि परत पुन्हा एका बाजूला काढून घ्यायचं आहे. त्याच कढईमध्ये आपण दोन चमचे तेल घेतलेलं आहे. मी अंदाजे सांगते, मी अंदाजेच घातलेलं आहे. दोन चमचे तेल घातलेलं आहे, म्हणजे दोन पळी छोटी जी किटलीमध्ये झाक असतं ना तर त्या दोन तुम्ही पळ्या मोजून घ्या. आणि मग त्यामध्ये ना दोन मीडियम साईजचे चिरलेले कांदे घातलेले आहे, बारीक कट केलेले. तेल तापल्यानंतर आपल्याला कांदा घालायचा आहे आणि कांदा छान भाजून घ्यायचा आहे. अगदी झटपट होणारी रेसिपी आहे. एका बाजूला मी भात घातलेला आहे बघा शिजत आणि एका बाजूला मी ही भाजी फोडणीला घालते आहे. काय करायचं काय करायचं खूप विचार केला, काही ठरवलेलं नव्हतं की हीच भाजी करायची. घरामध्ये फ्लावर दिसला, वाटाणा दिसला आणि बटाटा होता. म्हटलं चला फ्लावर वाटाणा बटाट्याची भाजी सगळ्यांनाच आवडते, आपण नेहमीच लग्नामध्ये खातो. तर बघा आता इथे ना कांदा भाजून घेतलेला आहे आणि कांदा बरोबर असा एका बाजूला सारलेला आहे आणि मध्य असं तळं केलेलं आहे. ते तळं केल्यानंतर कढईमध्ये ना कांद्यातलं तेल ओघळून मध्यभागी जमा होतं, त्या तेलामध्ये ना आलं लसूण पेस्ट घातलेली आहे आणि मग एकत्र ती आलं लसूण पेस्ट कांद्यामध्ये मिक्स करून भाजलेली आहे. आता सांगते तुम्हाला व्यवस्थित, ज्या वेळेला आपण कांदा भाजतो ना तर त्यावेळेला आलं लसूण पेस्ट लगेच घातली तर ती भाजल्या जात नाही, कारण कांदा भाजायला वेळ लागतो आणि आलं लसूण पेस्ट भा लवकर भाजल्या जाते, त्यामुळं लगेचच आपण आलं लसूण पेस्ट घालू शकत नाही. आधी कांदा भाजून घ्यायचा, मस्त कांदा भाजला की कांदा एका बाजूला सारायचा आणि आलं लसूण पेस्ट भाजून घ्यायची आहे. मग नंतर पुन्हा हे दोन्ही एकजीव करायचे आणि मग त्यामध्ये हळद घालायची, घरगुती मसाला तुम्ही जी काही चटणी वापरत असाल घरगुती लाल तिखट ते घालायचं आणि एव्हरेस्टचा सब्जी मसाला जो असतो ना तो एक चमचा घालायचा. आणि आता टोमॅटोची प्युरी करून घेतली होती मी, तर दोन टोमॅटोच्या प्युऱ्या यामध्ये म्हणजे प्युरी यामध्ये घातलेली आहे. जरा बोलताना गडबड गडबड होते समजून घ्या. तर बघा टोमॅटोची प्युरी घातलेली आहे आणि आता हे सगळं मिश्रण जे आहे ना ते मस्त एकजीव करायचं आहे आपल्याला. ग्रेव्ही तयार होते, म्हणजे ह्या भाजीसाठी स्पेशली अशी कांदा आणि खोबऱ्याची ग्रेव्ही करायची गरज नाही, अशीसुद्धा भाजी अगदी छान रस्सा भाजी तयार होते. नक्की तुम्ही करून बघा. आणि आपण जेव्हा शिकत जातो की नाही, अनुभवातून शिकतो, तेव्हा आपल्याला जास्त कळायला लागतं. सगळा जो स्वयंपाक आहे ना मी तो माझा मीच शिकलेली आहे, मला कोणीही शिकवलेला नाही आहे. तर जेव्हा जेव्हाही मी म्हणजे एखादी भाजी करायची ना तर ते एक एखाद्या प्रयोगासारखीच असायची माझ्यासाठी. तर बघा आता इथे ना कांदा टोमॅटो भाजल्यानंतर छान म्हणजे टोमॅटोची प्युरी भाजल्यानंतर मी वाळकी कोथिंबीर घातली होती त्यामध्ये. वाळकी कोथिंबीर, तर सध्या कोथिंबीर महाग आहे तुम्हाला माहिती आहे, तर त्यामुळं आम्ही अशी कोथिंबीर वाळवून ठेवलेली आहे आणि वाळकी कोथिंबीर मी या मिश्रणामध्ये घातली आणि मग त्यानंतर घातला फ्लावर, बटाटा आणि वाटाणा. ब बटाट्याच्या मीडियम साईजच्या फोडी करून घ्यायच्या आहे. वाटाणा आणि बटाटा सोबतच शिजतो, फ्लावरसुद्धा लवकर शिजतो तुम्हाला माहिती आहे आणि वाटाणासुद्धा लवकर शिजतो. बटाट्याचासुद्धा मीडियम साईजच्या फोड्या करून घेतल्या की सगळी जी सगळ्या ज्या भाज्या आहेत त्या पटकन एकजीव होतात आणि एकमेकांसोबत बरोबरच शिजतात, म्हणजे असा कोणाला जास्त वेळ कोणाला कमी वेळ लागत नाही शिजण्यासाठी. तर फ्लावर आणि ब वाटाणा बरोबरच शिजतात आणि बटाट्याच्या ज्या फोडी आहेत ना त्या मीडियम साईजच्या केल्या की नाही की मग सगळ्या ज्या भाज्या आहेत त्या एकत्र शिजतात. तर अशी खूप म्हणजे समजावून सांगण्याचं मी प्रयत्न, एखादी रेसिपी केली की नाही की मी अशी खूप समजावून सांगत असते. तर बघा आता ही भाजी ना शिजलेली शिजायला ना एक पाच ते सात मिनटं लागतील आणि छान रसरशीत होणार आहे भाजी. आता इकडे भाजी शिजते ना तोवर मी काय करते, भात जो आहे ना तो असा एक एकसारखा वर खाली करते. तुम्ही जर कुकरमध्ये घालत असाल ना भात तर पटकन होतो, पण पातेल्यामधला भात जो आहे ना तो असा उ उलटण्याच्या शेवटच्या भागाने ना असा हलवायचा असतो किंवा सुरीसारखं असेल ना एखादी सुरी वगैरे सुरी वगैरे घालून हलवायचा. आता सांगते उलटण्याच्या पुढच्या टोकानं का नाही भात हलवायचा, खूप गिजगा होतो भात, त्यामुळं तसं नाही करायचं. सुरी असते ना, सुरीच्या टोकानं आपण भात हलवायचा नेहमी. म्हणजे आता पूर्वी कसं चुलीवर भात घातला जायचा, तेव्हा काय कुकर वगैरे नसायचे हे. तर आमच्या घरातल्यांना कुणालाच कुकरचा भात आवडत नाही, पातेल्यातच म्हणजे उघडा भातच शिजवावा लागतो. तर त्यामुळं हा सगळा अनुभव आहे. तर असो, आता बघा इथं काय करते, एका बाजूला भात शिजायला घातलेला आहे आणि एका बाजूला भाजी आहे. तर पटकन मी भांडे घासून घेते. तर जे काही भांडे मी भाजी घालताना काढले होते ना ते सगळे भांडे मी पटकन घासून घेणार आहे आणि संपूर्ण कट्टा जो आहे तो क्लीन करणार आहे. अगदी मी दहा वाजता स्वयंपाकाला लागले होते ना, साधारणतः आत्ता फक्त दहा वाजून वीस मिनटं झालेले आहेत, म्हणजे वीस मिनटात माझं हे सगळं झालेलं आहे. तर सकाळी सकाळी उठल्याबरोबर ना मी कणिकसुद्धा भिजवून ठेवली होती चीक हटायच्या आधी कुरवड्यांचा. तर कणिकसुद्धा भिज भिजवलेली आहे. आता ह्या बा हे सगळे भांडे घासले, कट्टा स्वच्छ केला की सगळ्यांना गरम गरम चपात्या लाटून देणार आहे, म्हणजे स्वयंपाक झाला. आणि ही रस्सा भाजी ना आपण याच्यासोबतसुद्धा खाऊ शकतो, भातासोबत खाऊ शकतो, चपाती पुरीसोबत खाऊ शकतो. तर एखादं म्हणजे थोडंसं काहीतरी लोणचं किंवा पापड असं काही असलं ना तोंडी लावायला, म्हणजे बास मग जेवणच झालं म्हणायचं. तर आता बघा स्वच्छ हात धुवून घेतलेले आहे, कट्टासुद्धा स्वच्छ धुवून घेतलेला आहे. आणि आता आपण चेक करूया की आपली भाजी झाली आहे का. तर बघा आता तुम्हाला मी हलवूनसुद्धा दाखवते, तर छान रसरशीत अशी भाजी झालेली आहे. आता यामध्ये तुम्ही तुम्हाला थोडासा थिकनेस हवा असेल तर शेंगदाण्याचा कूटसुद्धा घालू शकता, नाही घातला तरी हरकत नाही. तुम्ही पुरीबरोबर, चपातीबरोबर, रोटीबरोबर, कशाबरोबरही ही भाजी खाऊ शकता. लोणचं, पापड असं काहीतरी तोंडी लावायला असलं ना की अगदी पोट भरल्या भरल्यासारखं वाटतं. तर बघा आता इथं ना मी तांदळाचे पापड केले होते ना, तेच तळून घेतलेले आहेत तोंडी लावण्यासाठी. तर आता ते असेच कोरडे कसे खाणार, मग आमच्या घरातल्यांना कसं कांदा, टोमॅटो, चाट मसाला असं सगळं आवडतं आणि असा पापड खायला ना खरंच खूप टेस्टी लागतो. सकाळपासून आता मला हे मदत करतायत ना, भरपूर यांची मदत झालेली आहे आणि त्यांनासुद्धा भूक लागलेली आहे. तर स्वयंपाकाचंसुद्धा मी पटकन आल्या आल्या म्हणजे पूर्वतयारी नसतानासुद्धा भाजी वगैरे केली, चपाती झाली. आता यांना मी वाढणार आहे कारण भूक लागलेली आहे. तर पटकन जेवायला म्हटलं चला वाढूया. तुम्हीसुद्धा असा पापड करून बघा. आपण नेहमी उडदाचा मसाला पापड करतो, यावर मस्त अशी कोथिंबीरसुद्धा छान भुरभुरली ना की मग भारी वाटतं खायला. तर नक्की करून बघा असा तांदळाचा सुद्धा मसाले पापड. आणि आता मी यांना जेवायला वाढणार आहे. तर भाजी देते आता मी. तर भाजीचा तर सगळ्या घरभर घमघमाट सुटला होता. नक्की तुम्ही अशी भाजी करून बघा, खूप सोपी आहे. तुमच्याबरोबर शेअर केली. जिन्नससुद्धा काय काय घालायचं आहे आपल्याला, कांदा टोमॅटो घालायचा आहे. टोमॅटोच्या दोन टोमॅटोची प्युरी करून घेतली होती. मीडियम साईजचे दोन बारीक चिरलेले जे कांदे आहेत ना ते तेलामध्ये भाजून घेतले. त्यानंतर आलं लसूण पेस्ट भाजून घेतली, हळद घातली, एव्हरेस्टचा सब्जी मसाला घातला. घरगुती तुम्ही जे वापरत असाल ते लाल तिखट घालायचं आणि मस्तपैकी वाटाणा फ्लावर बटाटा घालायचा आणि भाजी शिजवून घ्यायची. इतकी सोपी ही भाजी आहे. तर बघा आत्ताची जी वेळ आहे ती संध्याकाळचे पाच वाजलेले आहेत. सगळ्यांनी जेवणं केली, घरातली कामं झाली आणि झोपासुद्धा काढून झालेल्या आहेत. तर आता मी संध्याकाळी पाच वाजता फ्रेश होऊन इथं टेरेसवर आलेले आहे. तर कुरवडी बघा एक किलोमध्ये ना पंचावन्न ते साठ कुरवड्या होतात, पण इथं ना माझ्या चाळीस बेचाळीसच कुरवड्या झालेल्या आहेत. ह्या सगळ्या कुरवड्या आता मी गोळा केलेल्या आहेत आणि उद्या एकदा परत उन्हाला दाखवणार आहे.
ती मस्त आपली वाळलेली आहे. आता इथे आलेली आहे टेरेसवर आणि आता संध्याकाळचे सहा वाजलेले आहे. डाळ शिजत घातलेली आहे, बा भात झालेला आहे. आज होळी आहे तर नैवेद्यासाठी पुरणपोळी केलेली आहे. आता तुम्हाला बाजूला दाखवते, इकडं मुलं होळी करतायत. तर इथं आमची होळी असती, सेल्फीला झूम नसतं आणि मस्त असं सूर्यास्त होत आलेला आहे आणि छान वारं सुटलेलं आहे. तर असो आता खाली जाते आणि स्वयंपाकाचं बघते, मग होळीला नैवेद्य दाखवला जाईल आणि पुरणपोळीचा पण थोडा थोडका जो स्वयंपाक आहे मी तुमच्याबरोबर शेअर करते. आणि कुरवडी खरंच मस्त झाली आहे. मी पहिल्यांदा केली पण माझ्याकडनं एक चूक झालेली आहे, एक नाही भरपूर. तर त्या मी तुमच्याबरोबर शेअर करते की बघा काय झालं, चीक जेव्हा काढला ना तेव्हा चीक भरपूर वायाला गेलेला आहे आणि पातेलं जे आहे ना पातेलं जे आहे ना तर ते जरा पातळ पातळ होतं, त्यामुळं चीक भरपूर खाली तळायला लागला, तिथं पण चीक वेस्ट गेला. नाहीतर एका किलोमध्ये ना पन्नास ते साठ कुरवड्या होतात, पंचावन्न ते साठ कुरवड्या होतातच. तर असो आता काय माहिती का, इकडं मुलं ओरडतायत ना, होळी आहे त्यामुळं आवाज येत असेल त्यांचा. तर असं आता खाली जाते आणि स्वयंपाकाला लागते. कुरवड्या ज्या ज्या वाळलेल्या आहेत, पातळ घातलेल्या आहेत ना, त्या कुरवड्या मी तुम्हाला तळून सुद्धा दाखवणार आहे. तर चला.
आता ताईंनो ही कुरवडी जी आहे ना तर ती काही एवढी कडक अशी वाळलेली नाही आहे, थोडीशी अजून वाळायची बाकी आहे, कारण थोडी ओली असल्यामुळे ना ती काही एवढी छान लागणार नाही, पण तरीसुद्धा पांढरं शुभ्र उठत आहे. आता बघा इथं काय झालेलं आहे, संध्याकाळची वेळ झालेली आहे, डाळ वगैरे शिजले, पुरण पण वाटून घेतलेलं आहे. आणि आता ना इथं घोसाळी असतात की नाही, तुमच्याकडं गिलकी म्हणतात की घोसाळी, नक्की कमेंट बॉक्समध्ये सांगा. तर आम्ही तरी घोसाळी म्हणतो, घोसाळीची भजी करायला घेतलेली आहे. आणि इथं ना मी पोळी लाटून घेत आहे. तर पोळ्या लाटल्या की आम्ही लगेचच होळीला नैवेद्य दाखवण्यासाठी जाणार आहोत. तर बघा इकडं ना गरम गरम मी अशी पोळी आता करून घेणार आहेत पटापटा. तर पुरणपोळी माझी टम्म फुगलेली आहे. आणि यामागचे जे व्हिडिओ आहेत ना, छान छान रेसिपीज पुरणपोळीची संपूर्ण मी तुमच्याबरोबर शेअर केलेले आहे. जर पाहिले नसतील तर नक्की जा आणि पहा. डिटेलमध्ये व्हिडिओ मी शेअर केलेला आहे, त्यामुळे स्वयंपाकाचा व्हिडिओ मी काही तुमच्याबरोबर शेअर केलेला नाही आहे. आणि भजीसुद्धा झालेली आहेत, आमटी फोडणीला घालून झालेली आहे आणि भजी तळून पापडसुद्धा तळलेले आहेत आणि आता नैवेद्य मी भरत आहे इथं. नैवेद्य भरल्यानंतर पहिल्यांदा नैवेद्य घरातल्या देवाला दाखवला दाखवणार आहे आणि मग होळीचा जो काही नैवेद्य आहे तर तुम्ही ताट बघू शकता, मस्त असं ताट तयार झालेलं आहे. आणि हा आहे होळीचा नैवेद्य. नारळ होळीमध्ये अर्पण करायचा असतो, अगरबत्ती, पाणी घेतलेलं आहे भरून पाणी वाहण्यासाठी. आणि आता आलेलो आहोत इथं आमच्या जवळच घराजवळच होळी पेटवतात, तर होळीला नारळ आणि नैवेद्य अर्पण करण्यासाठी आलेलो आहोत.
ए यार करा की सुरुवात.
<laughs> आलं की नाही हसायला ती ही बोंब ऐकून? तर तुम्हाला सांगते याचं कारण काय आहे. पूर्वीच्या काळी शिमगा किंवा होळी सणाला बोंबाचा महिना म्हणायची. तर आजी सांगायची की जो काही आपल्या मनात राग आहे ज्याच्याविषयी, तो राग या वेळेला काढून दाखवायचा असतो, म्हणजेच आपापल्या परीनं व्यक्त व्हायचं असतं. तर एखाद्याची नक्कल करत आपापल्या परीनं एखाद्याला हसवत हास्यकाव्यातून एखाद्याची विटंबना करायची असते, त्याच्या नावाने बोंब मारायची असते. असा हा सण आहे. म्हणजे असं केल्यानं काय होतं, एखाद्याच्या मनात जर एखाद्याविषयी वाईट विचार असतील किंवा वाईट द्वेष काय जे त्याच्यामध्ये असेल तर ते व्यक्त होण्यासाठी ही एक वर्षातून म्हणजे वर्षातून ही एक संधीच आहे म्हणायची की जे काही आपलं आपल्यामध्ये वाईट आहे, नेगेटिव्हिटी असू दे, एखाद्याविषयीचा राग असू दे, मग जे काही आपल्या वाईट गोष्टी आहेत ना त्या सगळ्या गोष्टींना होळिके म्हणजे होलिकामध्ये दहन होऊ दे असं यामागचं कारण आहे बोंब मारणं. तर आमच्याकडं ना बोंबचा महिना म्हणतात की हा बोंबचा महिना आहे. आता इतर वेळेला आपल्या नावानं कोण जर चिडचिड करायला लागलं, ओरडायला लागलं तर आपण म्हणतो हां का माझ्या नावानं बोंबलतीयेस. तर आजच्या दिवशी आपण असं म्हणू शकत नाही, कारण आजच्या दिवशी जर आपलं नाव कोणी घेतलं तर ते म्हणजे चांगलं असतं असं म्हणतात. पण त्यानंतर सगळं हे व्यक्त करून झाल्यानंतर म्हणजे जे काही वाईट विचार आहेत एखाद्या व्यक्तीचं नाव घेऊन, तर त्या व्यक्तीला दीर्घायुष्य लाभू दे, सौख्य लाभू दे असं सुद्धा म्हटलं जातं. तर आमच्या भागात तरी असंच म्हटलं जातं. तर तुम्हाला आजचा व्हिडिओ जर आवडला असेल आणि मला जेवढी माहिती आहे तेवढी सांगितली बरं का मी, तर तुम्हाला जर आजचा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा जर तुम्ही पहिल्यांदा पाहत असाल तर. आणि परत पुन्हा भेटूया नवीन एका व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.